आता चोवीसची निवडणुकात आलेली आहे त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे त्यांनी एक तर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं सा। बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळू बाबासाहेबांचं मिशन बोलत चालवलं पाहिजे आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझा अध्यक्ष सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो तर ते जी भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते तर ते एक त्यांना आमची नव विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि बहुजन वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी हरी बहुजन पार्टी ऑफ यावं त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे आम्ही पूर्वी ऐके करून पाहिलेलं आहे माझं एवढंच आहे की आता आज या आरपीआय स्थापना दिनाच्या निमित्ताने एक जर आपली जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल आणि कार्यकर्ते राब राब आहे पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे आणि म्हणून असा एक एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे